नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि दहा लाखाच्या वर रुग्णांच्या माझ्या पाठीशी अनुभव आहे. मित्रांनो, माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की सगळ्यात मोठा प्रश्न आज आमच्या क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठा लोकांना भेडसावणारा प्रश्न जो असेल तो आहे लहान लिंगाचा. सगळ्यांना असं वाटतं की माझं लिंग लहान आहे आणि प्रत्येकाने कुठे कुठे कंपॅरिझन करतात किंवा पोर्नोग्राफी बघतात, एक दुसऱ्याचं कम्पेअर करतात आणि त्यांच्यामुळं कुठं कुठे त्यांना असं वाटतं की आपल्या इंद्रियाची साईज जर चांगली अजून वाढली तर आपण आपल्या पार्टनरला चांगल्यात चांगलं सुख देऊ शकतो, चांगल्यात चांगलं सॅटिस्फॅक्शन देऊ शकतो. असे बरेच रुग्ण माझ्याकडे येतात. मित्रांनो, साईजला तर महत्त्व आहेच, प्रश्नच नाही, कारण की ज्याप्रमाणे आपल्याला स्त्रियांचे ब्रेस्ट मोठे चांगले वाटतात किंवा त्यांची हिप्स मोठे वाट चांगले वाटतात, त्याचप्रमाणे स्त्रियांचे पण काही फंटासी असतात, त्यांना पण इंद्रिय जर एकदम लहान दिसलं तर त्यांचा पण डिसमूड होतो, त्यांना पण इंद्रिय मोठं आणि दणकट पाहिजे असतं. हे सगळ्यांची एक फंटासी असते. ज्याप्रमाणे पुरुषांची फंटासी असते त्याचप्रमाणे ती फंटासी स्त्रियांची पण असू शकते. म्हणून मित्रांनो, जर इंद्रिय लहान असेल किंवा तुम्हाला इंद्रियाची साईज वाढवायची असेल तर त्यासाठी चांगल्यात चांगला जो उपाय माझ्या क्लिनिकमध्ये मी आज उपलब्ध करून दिलेला आहे आणि मी चाळीस वर्षापासून तुम्ही पॅ म्हणजे प्रॅक्टिस करतो आहे, तर सगळ्यात चांगला जर रिझल्ट मला भेटले असतील तर या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसनी. हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस इतकं छान आहे की ज्याप्रमाणे आपण बायसेपचे व्यायाम करून आपलं बायसेप बल्क बनवतो, त्याचप्रमाणे हा फक्त इंद्रियाचा व्यायाम करण्याचं मशीन आहे, काही जादू नाही आहे. या मशीननं जर रोज तुम्ही दहा मिनटं वेळ काढून दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी रोज जर तुम्ही या मशीननं व्यायाम केला तर तुमचं इंद्रिय बळकट होऊ शकतं, मजबूत होऊ शकतं, विड्थ पण वाढू शकते आणि लेंथ पण वाढू शकते. आणि हे माझ्या डोळ्याने मी बघितलेलं आहे. विदिन अ स्पॅन ऑफ एखाद्या महिन्यामध्ये किंवा काही काही लोकांना इतका चांगला रिझल्ट येतात की दुसऱ्या महिन्यामध्ये आम्ही त्यांना सांगतो की आता स्टॉप करा, बस झालं. कारण की व्यायाम केल्यामुळं आपल्या इंद्रियाची साईज, त्याच्यामधलं जे जे आपलं इंद्रियामध्ये जे आपलं स्पॉन्जी टिश्यू असतं आणि तिथं ब्लड जे म्हणजे ओढण्याची कॅपॅसिटी असते, ब्लड ऑब्झर्व करण्या ॲब्झॉर्ब करण्याची, ती पण वाढते. आणि त्याच्यामुळं हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस हे तुमच्या लैंगिक आयुष्यासाठी, हे म्हणजे तुमच्या पार्टनरला खुश करण्यासाठी मला वाटतं प्रत्येकाने दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी वेळ काढून याचा व्यायाम करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आम्ही याला पेनिस जिम पण म्हणतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला पण जर हे यंत्र पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे किंवा तुम्हाला ऑनलाईन म्हणजे दिलेल्या फोनवर फोन करून तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. Thank you.